भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते खाशाबा जाधव यांचा पंधरा जानेवारी हा जन्मदिवस दरवर्षी राज्याचा क्रीडा दिन म्हणून साजरा करायला राज्य शासनानं मान्यता दिली आहे. याशिवाय क्रीडा सप्ताह आणि राष्ट्रीय क्रीडा दिनासाठीच्या अनुदानात वाढ करून ते प्रति जिल्हा सव्वा दोन लाख रुपये करण्याचा निर्णय शासनानं घेतला असल्याचं क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी सांगितलं. ही क्रीडा प्रेमींसाठी अत्यंत आनंदाची बाब असल्याचंही मंत्री बनसोडे म्हणाले. महान कुस्तीपटू खाशाबा जाधव यांच्या गौरवपूर्ण कामगिरीला सातत्यानं उजाळा मिळावा आणि त्यातून नवीन खेळाडूंना प्रेरणा मिळावी या उद्देशानं खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस राज्याचा क्रीडा दिन म्हणून दरवर्षी साजरा केला जाणार आहे. राज्य क्रीडा दिनी खाशाबा जाधव यांच्या योगदानावर व्याख्यान, क्रीडा रॅली, मॅरेथॉन, मार्गदर्शन शिबिरं, खेळाडूंशी संवाद, क्रीडा पुरस्कारांचं वितरण अशा विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात क्रीडाप्रेमींनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं असं आवाहन बनसोडे यांनी केलं आहे.